हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग कारंजा लाड हायवेवर भीषण अपघात. ड्रायव्हर चेतन जयस्वाल गंभीर जखमी, राधेश्याम जयस्वाल गंभीर जखमी व संगीता जयस्वाल गंभीर जखमी तर वैदेही जयस्वाल आणि मधुरी जयस्वाल यांचा जागीच मृत्यू. सदर अपघात ठिकाणी त्यांचे रिलेटिव्ह आले असता त्यांच्याकडे संपूर्ण साहित्य त्यांच्या ताब्यात देण्यात आले. भीमराव राऊत मेहकर पराग जयस्वाल पुणे ते उमरेड नागपूर जात असताना हा अपघात झाला असून जासवाल परिवारातील दोन मृत्युमुखी तर तीन जण गंभीर जखमी. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला असून एकाच परिवारातील दोन व्यक्ती जागीच मरण पावली व इतर तीन व्यक्ती गंभीर जखमी झालेत. त्यांना रुग्णवाहिकेच्या सहाय्याने वाशिम जिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता पाठविण्यात आले. एम एस एफ टीम सुपर्या देवानंद नरवाडे, गजानन सोनुने व Q R V Vanoja Shelubazar Malegaon, H S P team Ingole Saheb, P C Ganesh Bodkhe, dial एकशे बारा, मंगरुळपीर P I Kishor Shelke, P C Rajesh Dhurve, P N C Chaudhari, team P N C alpha M V Ul alpha N S S Karanja Lad, Vanoja Shelubazar व मालेगाव यांनी पेट्रोलिंग दरम्यान समृद्धी कंट्रोलला माहिती दिली. Mahabharat news Karanja Lad.